नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचं जे आपलं सेशन आहे इंग्रजी ग्रामर साठी या सातच शब्दांची तयारी करा. बघ, आता सात शब्द कुठले आहेत? हे वाले तर नाही, याचा आपण अभ्यास केला आहे, याचाही केला आहे, फक्त राहिलं काय आहे? पॉझेसिव्ह. आता नॉमिनेटिव्ह आणि ॲक्युझेटिव्ह ह्याला मराठीमध्ये काय म्हणतात याचं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचंय. पॉझेसिव्हला काय म्हणतात हे मी सांगतो. ह्याला तृतीया किंवा षष्टी विभक्ती असं म्हणतात. ओके, तृतीया विभक्ती किंवा षष्टी विभक्ती ह्या शब्दांना म्हणलं जातं. म्हणजेच हे काय आहेत, जसे की आय हे तुमचं काय आहे नॉमिनेटिव्ह फॉर्म, त्याचा ॲक्युझेटिव्ह फॉर्म काय आहे म्हणजे मी, त्याचं षष्टी काय असणार आहे माय. बघा, ह्या शब्दांना, हे सात जे शब्द आहेत तुमच्या इंग्रजीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत, ह्यांचा वापरही आहे बऱ्यापैकी, म्हणजे ऑलमोस्ट भरपूर ह्याचा वापर आहे. आता हे शब्द काय दर्शवतात, ह्यांना काय म्हणलं जातं, म्हणजे ग्रॅमॅटिकल ह्यांचा संदर्भ काय आहे तेच आपल्याला पाहायचंय. बघा, पुरुषवाचक सर्वनामांची षष्टी विभक्तीची रूप ही आहेत. ओके, आता ह्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणलं जातं, मी ह्याला मराठीमध्ये काय म्हणतात ते लिहून देतो. संबंध दर्शक किंवा स्वामित्व दर्शक विशेषणे म्हणून ओळखतात. काय हे जे सात शब्द आहेत, बघा मी फक्त ह्या सात शब्दांचाच स्पेशली ह्या सातच शब्दांचा मी उल्लेख करत आहे, ह्या आणि ह्या नाही, त्यांचा डिफरंट कन्सेप्ट आहे. फक्त मी ह्या सात काय ह्यांना काय म्हणलं जातं, संबंध दर्शक किंवा स्वामित्व दर्शक विशेषणे म्हणून ही वापरतात. ही विशेषणे स्वामित्व किंवा मालकी दाखवितात. म्हणजे स्वामित्व म्हणजे काय की मालकी, एखाद्या गोष्टीचं काय तुमच्याकडे त्याचा मालकी हक्क आहे असं दाखवतात. जसं की सपोज आता for example, a book is on table. A book म्हणजे पुस्तक टेबलवर आहे. आता ते कोणाचंही असू शकतं. आता ज्यावेळेस मी जर असं म्हणलं my book is on, sorry इथं द राहिलं, the table, म्हणजे हे पुस्तक कोणाचं आहे, माझं आहे. काय माझं म्हणजे कोणाशी संबंध दाखवलाय, माय आणि बुक, माझ्याशी संबंध दाखवलाय ना, म्हणून ते काय संबंध पण दाखवतात. आणि दुसरी गोष्ट काय की तुमचं मालकी हक्क, म्हणजे तुम्ही काय मालकी दाखवतात म्हणजे स्वामित्व. हे लक्षात आलं तुमच्या? माय बुक, जसं की बघा our book, your book, his book, her book. बघा my book, our house, their teacher, है की नाही. आता ही विशेषणे स्वामित्व हे तर झालं आपलं क्लिअर. आता वस्तूचा संबंध कोणाशी आहे, किंवा वस्तू कोणाच्या मालकीची आहे ही या प्रकारच्या सर्वनामामुळे कळ-, कळते. नामापूर्वी वापरतात आणि नामाचा गुणवाचक संबंध शब्द म्हणून उपयोग करतात. म्हणजे पहा, आता ह्या वाक्यातनं तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की मालकी दाखवली, वस्तूचा संबंध कोणाशी आहे, ही वस्तू कोणाची आहे, माझी आहे, त्याची आहे, तिची आहे, त्यांची आहे, हे तुमचं क्लिअर झालं. नामापूर्वी वापरतात म्हणजे आता बुक हे काय झालं तुमचं नाऊन आहे. हे कुठलं नाऊन आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करायचंय. बघा बुक, नंतर इथं तुम्ही माय पेन, हे की पेन हे काय आहे तुमचं नाऊन आहे. मग ते नाऊनच्या पूर्वी तुम्हाला काय हे सात शब्द तुम्ही वापरू शकता. ओके, वापरतात. नामाचा गुणवाचक शब्द म्हणून पण उपयोग करतात. पहा पुढं त्याचं my pen is in the bag. Okay, दिलंच मी, my pen is in the bag. बघा मी ह्या फक्त सातच शब्दांची माहिती सांगत आहे. या वाक्यात मायचा उपयोग विशेषणाप्रमाणे झालेला आहे. म्हणजेच त्याच्यामध्ये हे जे माय आहे, हे माय किंवा our, your, his, her, its, their ह्यांचा उपयोग इथं कशामुळे झालेला आहे, अं, विशेषण म्हणून ह्याचा वापर इथं झालेला आहे. बघा त्यामुळे पेन कोणाचा आहे हे समजते. येस, बघा पेन कोणाचा आहे, माझा आहे, त्याचा आहे, तिचा आहे, त्यांचा आहे. वस्तूची मालकी ज्याच्याकडे आहे त्या व्यक्तीविषयी माहिती सांगितली जाते. बघा पेन कोणाच्या मालकीचा आहे, माझ्या, म्हणजे कोणाची माहिती सांगितली जाते, यांची, म्हणजे जो मालक आहे त्याची. पेन कोणाचा आहे, त्यांचा आहे, तिचा आहे, त्याचा आहे, म्हणजे डायरेक्टली कोणाचा संबंध येतो, मालकाचा. ते लक्षात घ्या. व्यक्तीविषयी माहिती सांगितली जाते, वस्तूविषयी नाही. क्लिअर. नाम एक वचनी असो की अगर अनेक वचनी असो, या प्रकारच्या विशेषणाच्या रूपात बदल होत नाही. म्हणजेच पहा आता पेन हे अनेक वचनी असो की एक वचनी असो, ह्याच्यामध्ये बदल होत नाही. काय ह्याच्यामध्ये बदल होत नाही, हे क्लिअर लक्षात घ्या. नामाविषयी अधिक किंवा विशेष माहिती सांगणारा म्हणजे बघा ऍडजेक्टिव्ह. आता तुम्हाला म्हणलं ना की हे काय करते की ह्या विषयी माहिती सांगतं ना, मग ऍडजेक्टिव्हचा रोल काय, ऍडजेक्टिव्हची व्याख्या काय, की नामाविषयी अधिक किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला तुम्हाला काय सांगितलं म्हणलं जातं, विशेषण, म्हणजेच ऍडजेक्टिव्ह. म्हणजे आता इथं विशेष माहिती कोण सांगतंय नामाची, माय, म्हणून हे काय झालं तुमचं विशेषण. पहा ह्या सात शब्दांना इंग्रजीमध्ये पॉझेसिव्ह म्हणजे तृतीया, अं, षष्टी विभक्ती पण म्हणलं जातं. पण अजून आहे त्याला तुम्हाला संबंध दर्शक सर्वनामे पण म्हणली जातात आणि स्वामित्व दर्शक स-, सर्वनामे पण म्हण-, सॉरी विशेष नाही, दर सर्वनामे नाही, संबंध दर्शक विशेषणे आणि स्वामित्व दर्शक विशेषणे हे असं यांना मराठीमध्ये म्हणलं जातं. इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. ह्याची पूर्ण तुम्हाला माहिती सांगितली. बघा, ग्रामरसाठी हे तुम्हाला माहिती असणं गरजेचंच आहे. हे माहिती नसेल तर तुम्हाला ग्रामरची कन्सेप्ट हे कधीच सुटणार नाही. पण यानंतर असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत अं, जय हिंद, जय महाराष्ट्र.